वर्धा जिल्ह्यात शिवभक्तीचा जल्लोष. ग्रामपंचायत वायगाव हळद्या येथे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी करण्यात आली. शिवरायांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून ग्रामस्थांनी अभिवादन केले आणि जय शिवरायच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमाला ग्रामसेवक अर्चना यस तपासे, प्रशासक संजय ढोक, माजी सरपंच उत्तम घुमडे, पोलीस पाटील आशिष पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष कडूजी दांडेकर, विविध कार्यकारी सोसायटी अध्यक्ष सावरखेडा संदीप भोले, तसेच ग्रामपंचायत सदस्य स्वप्नील पाटील, योगीराज वैद्य, प्रज्वल दांडेकर, पितांबर घुमडे, सुनील पाटील, प्रीतम मोरे, आसाराम पाटील, आशिष शंभरकर, प्रकाश शेंडे, रंजना नरड, संगीता पोथारे, रेखा जांगेडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांनी शिवरायांच्या शौर्य, पराक्रम आणि आदर्श राज्यकारभाराचा गौरव करत त्यांच्या विचारांचा वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन केले. स्वराज्य, न्यायप्रियता आणि सर्वधर्म समभाव हीच खरी प्रेरणा असे मत व्यक्त करण्यात आले. देशभक्तीपर घोषणांनी वातावरण भारावून गेले आणि ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिवजयंती उत्साहात उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. कार्यक्रमाचे नियोजन व आयोजन ग्रामपंचायत वायगाव हळद्या यांच्या वतीने करण्यात आले. आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली. maharashtra T V twenty four करिता सतीश काळे, वर्धा.